नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पुढील काही दिवसांमध्ये पी एम किसान सन्मान निधीचा जो काही विसावा हप्ता आहे तो येणार आहे. दरम्यान अपात्र शेतकऱ्यांनी घेतलेल्या पी एम किसान योजनेच्या रकमेची जी काही वसुली आहे ती या ठिकाणी केली जात आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून देखील वसुली जी आहे ती या ठिकाणी केली जात आहे. अनेक शेतकरी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. या महिन्यात हा हप्ताही वितरित होणार असल्याची जी काही शक्यता आहे. मात्र तत्पूर्वी जे अपात्र शेतकरी आहेत त्यांच्याकडून पी एम किसानची जी काही हप्त्याची वसुली करण्याची मोहीम या ठिकाणी सुरू केली आहे. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांना आधी योजनेतून बाद केले जाणार असल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे या मोहिमेला फारसा प्रतिसाद नसल्याचं चित्र आहे. या मोहिमेतील अधिकारी वसुलीवर जास्त भर देत नसल्याचं दिसून येत आहे. कारण वसुलीसाठी अद्याप कोणतीही ठोस कायदेशीर तरतूद नाही. कारण हे काम पूर्णपणे जसं की ऐच्छिक आहे, म्हणजेच शेतकऱ्यांना स्वतः पैसे परत करण्याचे निर्देश या ठिकाणी दिले आहेत. तर सरकारनं त्यांची जी काही आधी पडताळणी करून या योजनेतून का काढून टाकले नाही असे या ठिकाणी विचारत आहेत. तर ही जी काही मोहीम आहे त्या मोहिमेचं स्वरूप कशा प्रकारचं आहे ते लक्षात घ्या. तर या योजनेतून अपात्र शेतकऱ्यांना वगळण्यासाठी सरकारनं जमिनीच्या नोंदी पडताळणी सुरू केली आहे. त्याचबरोबर याशिवाय पाच टक्के शेतकऱ्यांची प्रत्यक्ष पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. आधार प्रमाणीकरण अनिवार्य करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ई के वाय सी आवश्यक झालं आहे. ग्रामसभेतील लाभार्थ्यांच्या लाभार्थ्यांची जी काही यादी आहे त्या यादीचं या ठिकाणी ऑडिट करून ती ग्रामपंचायतमध्ये प्रदर्शित करण्याचे आदेशही या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, जेणेकरून लोकांना अपात्र शेतकऱ्यांबद्दल माहिती मिळू शकेल. त्याचबरोबर पी एम किसानमध्ये एवढी रक्कम जी आहे ती या ठिकाणी वसूल करण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या की या योजनेमध्ये सहभागी राज्य केंद्रशासित प्रदेशांना उच्च उत्पन्न गट असलेले जसे की आयकरदाते, त्याचबरोबर सार्वजनिक क्षेत्रातील कर्मचारी, राज्य केंद्र सरकार, त्याचबरोबर घटनात्मक पदधारक लाभार्थी शेतकरी अपात्र आहेत. अशा देशभरातील अपात्र शेतकऱ्यांकडून जसं की लाभार्थ्यांकडून चारशे सोळा कोटी रुपये या ठिकाणी वसूल करण्यात आलेले आहेत. तर एकंदरीत बोलायचं झालं तर अपात्र शेतकऱ्यांबद्दल जी काही मोहीम सुरू आहे तर या मोहिमेमध्ये रिकव्हरी केली जाणार आहे. तर या रिकव्हरीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर पुन्हा भेटू अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.